येवला तालुक्यातील राजापूर येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक संपत वाघ तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक रमेश वाघ हे होते. यावेळी राजापूर गावातील व परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांनी या वार्षिक स्नेह संमेलनासाठी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. या वार्षिक स्नेह संमेलनामध्ये चालीरीतीप्रमाणे सर्व गीतांमधून व नाटकांमधून समाज प्रबोधन असे कार्यक्रम शिक्षकांनी बसवले असल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य प्रदीप सांगळे, पर्यवेक्षक DN Sanap, कॉलेजचे विभाग प्रमुख BS Tarade, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष सहकार्य केल्याने हा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये माऊली माऊली अंगात आलंय देवा 11 रुपये ठेव या नाटिकेने व या गाण्याने सर्वांचंच लक्ष वेधून अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर समाज प्रबोधनपर गीतातून विद्यार्थ्यांनी आपला कलाविष्कार सादर केला. या गाण्याला भरभरून प्रतिसाद नागरिकांनी दिला. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य प्रदीप सांगडे यांनी तर सूत्रसंचलन RP Awhad, RB वाघ यांनी केले. कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन अनिल कोतकर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी गावातील ग्रामस्थ व महाविद्यालयाचे आजी माजी संचालक, ग्रामस्थ उपस्थित होते.
काय बोलतो त्यांनी डायरेक्ट. जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश रावल अमरीश पुरी. करा या बालिकेची इच्छा पुरी. 1.25 किलो लाडू, 1.25 किलो पेढे, 2 किलो बर्फी आणि 1 किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हगे अंगारा ध्यान दे जरा, पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी. कुणाला सांगू नको, नवऱ्याला संगती आणू नको, विसरून जाऊ नको, वेळ नाही लावू नको. बारी तुझं रूप मला आवडलंय खूप, बस बोलू नको चुप.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.